संस्कृती उतरून घेऊया की ए सतीचा.
नमस्कार, मी इम्रान गवंडी. काल गगनबावडा तालुक्यातील कुरबेट येथे एक घटना घडली. या घटनेमध्ये रुग्णवाहिकेतच एका महिलेची सातव्या महिन्यातच प्रसूती झाली. केवळ अपुऱ्या यंत्रसामुग्रीमुळे या महिलेला वेळेत उपचार न मिळाल्याने यातील सात महिने सात महिन्यांत प्रसूती झालेल्या नवजात बाळाचा मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना काल कुरबेट येथे घडली आहे. आज त्या महिलेला सी पी आरमध्ये उपचारासाठी दाखल केलेले आहे. या महिलेचे नातेवाईक आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया नेमकं काल काय काय घडलं हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. अं, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं लक्ष्मी कोंडराम डुकरे.
नेमकं काल काय काय घडलं?
झालेले व
हां, तुम्ही त्यांच्यासोबत होता.
होय.
नेमकं काय काय काल घडलं याची जर सविस्तर माहिती आम्हाला सांगा.
तिला गाडी झाली Normal delivery आणि आम्हाला पाण्यातनं नेली, आम्हाला पाण्यावरनं नेली, पुढच्या तिथनं चालत नेली. मग पेशंटला तेवढं गाडीतनं नेले आणि चालत आम्हाला नेली. निम्मे एक तासला वाट लागली सगळं.
जेव्हा अं, घरातून बाहेर पडल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम कोणत्या दवाखान्यात अं, न- दाखवून गेला?
सुरुवातीला बावड्यासनं, बावड्यानंतर मग कुकळ कुकळ मग कुकळ कुकळ कुकळ्यातनं पुढं आम्हाला एक तास अर्धा तास चालत नेले पाण्यातनं.
कुकुळ कुकुळ्यातच झाले.
हां, बरं.
पाण्यापुढनं मग त्याच्यानंतर मग पेशंटला नेले याच्यातनं.
त्या ह्याच्यातनं उचलून नेले यातनं.
ते काय उचलून ते न्यात नेले.
उपचार.
होय.
हां, त्याच्यातनं.
मग तिथल्या डॉक्टरांनी डॉक्टरांनी तुम्हाला अं, काय सल्ला दिला की काय उपचार?
काय ना सल्लग ना डॉक्टर कोण नव्हतं, नुसते बाहेरचे लोक होते नुसते.
हे बाहेरच्या लोकांनीच आम्हाला सल्ला दिला करून.
बाहेरच्या लोकांना आम्हाला आणले आम्हाला.
हं.
होय, त्या पोरांनी असं त्या सिस्टरने फक्त दोघे होते.
डॉक्टरवर कोण नव्हते संग. त्या सिस्टरने फक्त होत्या, त्या गाडीत होत्या बसून, त्या रंकाळी उतरल्या.
त्या इथंच चालल्या रंकाळ्यावर.
काय काय घडलं? तुम्ही जेव्हा अं, म- म- तुमच्या मुलीला काय त्रास होऊ लागला, तुम्ही कोणत्या दवाखान्यात पहिला त्याला घेऊन गेले?
हां. होय. हे बावड्यात सरकारी दवाखान्यात.
हां, सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला तिथं काय सांगण्यात आलं?
हां, तिथे. आम्हाला सांगितलं की आता हे सातवा महिना लागलाय, आता हे आमच्या आता काय होणार नाही, तुम्ही पुढे जावा.
हां हां.
त्यांची त्यांनीच गाडी बोलवून घेतली.
तुम्ही ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका बोलून घेतली आणि त्या रुग्णवाहिकेने तुम्हाला कुठे कुठे घेऊन गेले?
हा हा हा, बोलवून घेतली. ते ह्याच्यावर आणलं कुकुळ्यावर.
कुठे? हां, तिथं.
हा, कुकुळ्यावर आणलं, तिथं पाणी जास्त.
हां
मग पाणी जास्त असल्यामुळे तिथे गाडी मागं त्यांनी परतली, मग त्याच्यातनं उतरली खाली.
हां हां.
अं, त्याच्यात डिलिव्हरी झाली.
गाडीतच गाडीमध्ये.
गाडीतच झाली, गाडी.
हां
मग त्या दोघी सिस्टरने होत्या फक्त.
हां.
त्या ह्याच्यापर्यंत आल्या, रंकाळ्यापर्यंत.
काय पण आले.
तिथून कुठल्या तुम्हाला तिकडं कसं आणलं पाण्यात?
तिथनं उतरल्या त्या. तिथे त्या इथेवर आणून उतरलं गेट पशी, तिथंच
हां,
ते गेट बसून उतरल्या.
उतरलं गेटपासून चालवीत आणले तिला आम्ही इथं.
तिथून ॲम्ब्युलन्स आत आली नाही
नाही ना, आता
नाही नाही नाही
सी पी आरमध्ये?
आले नाही.
नाही आम्हाला सांगितलं तुमचं तुम्ही जावा
तुमचं म्हणजे तुम्ही आज जावा, आम्ही जातो नाही. डॉक्टर नव्हतं, कोण नव्हतं.
असं सांगितलं. डॉक्टर कोण नाही.
नाही तर का काल तुम्ही सी पी आरमध्ये किती वाजता दाखल झाला?
तर साडेतीन.
साडेतीन वाजता.
दुपारी.
हां
हम्म.
याच्यानंतर इथं तुमच्यावर उपचार सुरू केले नाही.
होय होय होय.
हां त्या सुरू केलं.
त्याच्यानंतर ते पेशंटला मग हे आत घेतलं, ऍडमिट करून घेतलं.
उपचार कुठल्या रात्री बारा वाजले त्या मुलाला तिकडे घेऊन गेले ते तिकडेच राहिले बारा वाजेपर्यंत तिकडे सोडून आते बाहेर
बारा वाजता, बारा तिकडे मुलाला तिकडे घेऊन बारा वाजेपर्यंत आम्ही तिकडं त्या कुठलं हॉस्पिटल आहे बघा तिथे, तिथं मग मुलाला घेऊन होतो बारा वाजेपर्यंत.
ते खाली आहे बघा तिकडे त्याच्यात.
बारा दीड वाजला आम्हाला तिथं होतो आम्ही.
हो, तिथपर्यंत तिथेच होते.
मग ते पोराला पोरग्याला मग ते तिकडे गेला, तिकडे नेलं
काल सकाळी किती वाजता दवाखान्यात ॲडमिट केलं त्यांना?
ऍडमिट तिथंच
नऊ नऊला नऊला
म्हणजे तिथं तुमच्या हां,
तिथं ना नऊला, नऊच्या न
नऊला
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर म्हणलं सातवा महिना चालू आहे,
हां
तिथे त्यांनी तपासून बघितलं.
अं, बाळाला डिलिव्हरी झाल्या, बाळाला काचामध्ये ठेवायला लागणार आहे,
ठेवायला लागणार, तुम्ही
हां,
तुम्हाला पुढं पाठवतो जावा म्हणलं.
पुढे जावा.
सकाळी नऊ वाजता.
हां
होय होय. मग आम्ही दहा वाजता तिथनं निघाला.
हां,
अकरा वाजता ती डिलिव्हरी झाली बघा ती.
अं,
अकरा वाजता
अकराला हा
कुकुळम होय
गाडीमध्ये अकरा वाजता डिलिव्हरी झाली.
गाडी अकराला झाली.
होय, कुकुळमध्ये आम्ही आलो तर अकरा वाजता झाला.
गाडी रुग्णवाहिकेत डिलिव्हरी झाली.
होय अकराला.
हां, मग तिथं डॉक्टर उपलब्ध नव्हते कोण
अकरा डिल कोण नव्हतं, नुसतं मॅडम तेवढ्या होत्या दोघी, त्या दोघी जण
नाही नाही नुसत्या सिस्टरनी त्या दोघी
गाडीमध्ये?
होते गाडीमध्ये, त्यांना डिलिव्हरी करून घेतल्या.
होय तेवढं.
हां
मग त्या मग त्या पेशंटला तेवढं त्या ह्याच्यात नेली. मग आम्हाला चालवीत आणली बाळाला आणि आम्ही.
हां, म्हणजे पेशंटला रुग्णवाहिकेत घेऊन गेले.
होय होय.
हां,
हां ते तेवढं नाही सोडून
आम्ही चालतच पाण्यातून, कमरेवर
चालेल.
आम्हाला वडीत आणलं आम्ही पाणी
हां हां हां
कमरेवर पाणी होतं,
पाणी लय
हां
मग त्यातनं आम्हाला चालवत आणले.
हां, मग तुम्हाला तिथं त्यांनी
तिथनं पुढं मग इकडे एक पेशंट गाडी होती, त्या गाडीतनं परत कळ्यापर्यंत आणली.
हां,
त्यांच्यातच गाडी ती.
चिंचेतनं गाडी होती. मग तिथनं पुढं आणि परत कळ्यापासून इकडं, मग इकडं कोण नाही, मॅडम पण मॅडम नुसत्या रंकाळ्या उतरल्या. तिथनं पुढं कोण डॉक्टर नाही, कोण नाही, आम्ही फक्त दोघी,
म्हणजे कुरबेड या तिथं ग्रामीण रुग्णालयात तुम्ही दाखवलं, तिथं कोणी डॉक्टर उपलब्ध नव्हते.
नाही नाही कोण चालेल
कोणच नव्हतं नव्हतं
त्यांना काय त्रास काय होत होता
नाही. त्रास काय नाही
त्रास काय
जेव्हा तुम्ही
म्हणत,
नव्हतं.
नऊच्या आधी त्यांना जेव्हा दवाखान्यात घेऊन जायचं
होय, जरा जरा पोटात दुखत होतं.
हां, पोटात दुखल्यानंतर तुम्ही दवाखान्यात घेऊन गेले.
होय खरं हे पाण्यामुळे तर लेट झाला हो लय,
पाण्यामुळे आम्हाला काय असं हे ना हो.
हां, पावसाच्या पाण्यामुळे तुम्ही इकडे येऊ शकला नाही
नाही तर काय एवढं होत नव्हतं. हा पाण्यामुळे, होय पाण्यामुळे झालं जास्त करून हे पाण्यामुळे झालं, बाकी काय
होय होय होय.
आणि तिथे डॉक्टर कोणी उपस्थित नव्हते.
नव्हतं.
नव्हते नव्हते.
फक्त सिस्टरने दोघी होत्या, बाकी कोण नव्हतं.
आणि फक्त तिने काय केलं, आम्ही सरकारी दवाखान्यात गेल्या बघा ना, पोटात दुखत का ना,
हां
त्यांनी काय केलं, गोळ्या तीन गोळ्या दिल्या आणि इंजेक्शन मारलं, ते दोन इंजेक्शन
त्यांना गोळ्या दो तीन दिल्या आणि इंजेक्शन एक दिली. मग जास्त त्याला कळा सुटल्या.
हां
मारले त्याने, त्या कळा तिच्या थांबल्या.
कळा थांबल्यामुळे ते पोट पोरग पोटात पोरग घुसमाटलं. मग ते पोरग का ना पोटातनच जलमताना ते झालं.
जलमताना पोरगं उस्माटून चाललेलं ते जिवंत नव्हतं.
हम्म.
सगळं ते सगळं एकदमच सगळं झालं.
गोळ्या तीन दिलते बघा त्यांनी.
म्हणजे सकाळी नऊला तुम्ही दवाखान्यात घेऊन गेला, अकरा
होय
होय होय, ते
वाजता
हा झालेलं
नऊ वाजता. हा होय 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 होय, गाडी.
अकरा वाजता डिलिव्हरी झाली गाडीतच. हां, तिथून पुढं इथे येऊस तुम्हाला साडेतीन वाजले.
दिवस
होय होय, साडेतीन.
म्हणजे जवळजवळ नऊ वाजल्यापासून ते साडेतीन तासा म्हणजे सहा तास तुमचे ह्याच्यामध्ये गेले
त्या पाण्यामुळे आम्हाला एवढं झालं.
होय होय
हा ह्याच्या होय
इथंपर्यंत येण्याचे. जर
होय
मग मग काय होणार मग.
समजा वेळेत आला असतो तर हां, जर पेशंट जर वेळेत आले असते,
होय होय. वेळेसर झाले असतं कारण आमचं नॉर्मल चांगलं
हा, मग होत नव्हते
नॉर्मल झाले असते.
व्यवस्थित झाले असते.
एवढं होत.
मग एवढं आमची परिस्थिती.
तिथं रस्ते बंद असल्यामुळे आणि तिथं कुठली यंत्रणा उपलब्ध नव्हती, कुठले
हा, नाही,
होय होय होय.
डॉक्टर तिथं उपलब्ध नव्हते
कोण कोणच नव्हतं,
नव्हतं होय ना.
आणि कुठली यंत्रणा नसल्यामुळे हा सगळा प्रकार घडला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
कोणच. हा हा, असं आहे.
होय होय होय.
त्यांनी काय केले, कळा जास्त म्हणून त्यांनी इंजेक्शन मारलं, गोळ्या दिल्या, गोळ्या दोन तीन दिल्या म्हणजे ते कळा थांबले नाही तर वाटेत डिलिव्हरी होईल म्हणून त्यांनी ते केलं होतं. असं केलं त्यांनी, त्याच्यावर कळा थांबल्या, असं झालं. हा, वेळच नाही उपचार झाला, असं झालंय ते. पाण्यामुळे हे एवढा गोंधळ होऊन गेला होता पाण्यामुळे. आणि त्यांनी ते कळा थांबू दे म्हणून इंजेक्शन दिलं आणि गोळ्या दिल्या, त्याच्या गोळ्या कळा थांबल्या तिच्या.
इथं आल्यानंतर तुम्हाला प्रवे सी पी आरमध्ये आल्यानंतर काय काय पुढे प्रक्रिया काय काय पूर्ण केली?
तिथं आलं काय सांगितलं तुम्हाला? मीच मूल
काय ना, मी
गेट गेट
मूल घेऊन बाहेर होते.
आतमध्ये पेशंट सोडलं.
गेट पाशी आल्यानंतर
हा, त्या आतनं कुणाला घेतलंच नाही त्यांनी, सगळे
होय, गेटमध्ये आत मी पेशंटला सोडलं.
पेशंटला सोडलं
हा, आणि बाळाला घेऊन,
बाहेर, सगळे
रुग्णवाहिका.
हो, आणि तिकडं बाळाला घेऊन मला बोलवलं तिकडं.
हां हां.
मग ती तिथनं मी बाळाला घेऊन गेलो का ना, रात्री मी परत पेशंट पाशी दीडला आलो.
आधी मी दोन थांबलो, नंतर एक मी लावून दिलं गेट.
काल गगनबावडा येथील बोरबेट या गावामध्ये घडलेल्या घटनेची आपण त्यांच्या नातेवाईकाकडून सविस्तर माहिती जाणून घेतली. यावरून असे स्पष्ट होत आहे की अजूनही ग्रामीण भागातील काही दुर्गम वाड्या वस्त्यामध्ये आरोग्य यंत्रणा आपली सक्षम झालेली नाही. आरोग्य यंत्रणा सक्षम नसल्यामुळेच व वेळेत उपचार नसल्यामुळेच असे प्रकार घडत आहेत. त्यातच दळणवळणाचाही प्रश्न निर्माण झालेला आहे. पाऊस जरी असला तरी पर्यायी मार्गाने किंवा त्या भागामध्ये जर आरोग्य यंत्रणा सक्षम असती तर ही घटना घडलीच नसती असं नातेवाईकांचा स्पष्ट आरोप आहे. त्यातही आपल्या जिल्ह्याला कोल्हापूरचेच पालकमंत्री असताना पालकमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्येच अशी घटना घडणे ही एक दुर्दैवाची बाबच म्हणावी लागेल.